नाही सिलेक्ट करू शकत, दोन्ही तितकेच आवडतात लोक. जे फेशियल म्हणतात ना, गोल्ड फेशियल वगैरे, असं काही नसतं, असं काही होत नाही. अं, ते साधारण मला असं वाटतं की पार्लरच्या बाहेर पडताना तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं क्रीम लावून देतात. माझी पर्स जर उघडली तर साधारण प्रश्न असा विचारायला पाहिजे की यात काय नाही मिळणार. मला मेकअप करायलाच आवडत नाही फार, खरं सांगायचं तर. माझ्या वॉर्डरोबमधली महागडी गोष्ट
एक पटकन रॅपिड फायर खेळणार आहोत तुझं लुक आणि ओव्हरऑल स्किन केअर बद्दल. रेडी? पर्स जर कधीही उघडली तर सायलीच्या पर्समध्ये ही गोष्ट मिळणारच मिळणार.
लिपस्टिक.
लिपस्टिक की लिप बाम?
लिप बामही. माझी पर्स जर उघडली तर साधारण प्रश्न असा विचारायला पाहिजे की यात काय नाही मिळणार, कारण माझ्या पर्समध्ये सगळं असतं. म्हणजे कुठली गोष्ट अशी नाही जी माझ्या पर्समध्ये नसते.
मेकअप मधली एक गोष्ट जी अजिबात आवडत नाही?
मेकअपमधली एक गोष्ट जी आवडत नाही, मला मेकअप करायलाच आवडत नाही फार, खरं सांगायचं तर.
असं काही नसावं फार.
पण प्रोफेशनची नीड आणि अं, काय म्हणतात आपण ज्या अं, जे प्रोफेशन आपण चूज केलं आहे तिथली एखादी गोष्ट आपल्याला न आवडणं हे बरोबर नाही आहे, त्यामुळे अं, मी ते करते. पण मला मेकअप विदाऊट मेकअप मी जितकी छान फ्रेश मी स्वतःला फील करते तितकी मेकअपमध्ये नाही करत. पण अशी अशी कुठली गोष्ट नाही आहे जी मेकअपमधली नाही आवडत.
ट्रेडिशनल की वेस्टर्न?
हम्म, नाही सिलेक्ट करू शकत, दोन्ही तितकेच आवडतात लोक.
नेल पेंट की no nail paint?
No nail paint.
एखादी अशी ब्युटी ट्रीटमेंट जी ओव्हर हाईप वाटते?
Over hype, मला असं वाटतं ते जे फेशियल म्हणतात ना, गोल्ड फेशियल वगैरे, असं काही नसतं, असं काही होत नाही. अं, ते साधारण मला असं वाटतं की पार्लरच्या बाहेर पडताना तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं क्रीम लावून देतात, ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं ओ my God मी गोरी दिसतीये. पण गोरं दिसणं वगैरे असं काहीही नसतं, असं काहीही होत नाही. तुम्ही सुंदर, तुम्ही जसे वागताय, तुम्ही जसे बोलताय, तुम्ही जसे दिसताय तेच सुंदर आहे असं समजायचं. आणि आपण अं, काय म्हणतात कुठल्याही अशा गोष्टींच्या मागे धावू नये.
पैठणी की नारायणपेठ?
पैठणी.
हील्स की फ्लॅट?
फ्लॅट.
फेवरेट पारंपरिक मराठमोळा दागिना?
मराठमोळा दागिना, अं, नथ.
ब्युटी स्लीप की वर्कआउट?
Beauty sleep.
Wardrobe मधली एखादी महागडी गोष्ट?
माझ्या वॉर्डरोबमधली महागडी गोष्ट हम्म, मंगळसूत्र.
हो, ओके. जाता जाता एक स्किन केअर टिप जर द्यायची असेल तर?
स्किन केअरसाठी मी एवढंच सांगेन की प्रोटीन इंटेक खूप ठेवायला लागतो. हे मला बरीच वर्ष काय म्हणतात कळत होतं पण वळत नव्हतं. आता मला ते कळतंय आणि मी ते फॉलो करायचा प्रयत्न करते. तर मला नक्कीच स्वतःमध्ये थोडा फरक जाणवतोय, त्यामुळे प्रोटीन इंटेक जास्त ठेवा.